हॅलो फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट अश्विनी शिंदे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे. बऱ्याच वेळा हा प्रश्न पडतो की CCTV footage हे पुरावा म्हणून कोर्टात चालेल का? तर भारतीय साक्ष अधिनियम 2023 नुसार CCTV footage हे पुरावा म्हणून चालणार आहे कोर्टामध्ये, परंतु काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जसं की CCTV footage हे ओरिजिनल असावं, त्याच्यामध्ये कुठलेही बदल झालेले असू नयेत, ज्या डिव्हाइसमध्ये ते रेकॉर्ड केलेलं आहे ते चालू स्वरूपात असावं. तसंच सेक्शन 63 क्लॉज 4 सब क्लॉज C नुसार त्याचं प्रमाणपत्र घेतलेलं असावं, ते खरं असल्याबाबतचं प्रमाणपत्र असतं हे. त्यानंतरच CCTV footage हे कोर्टामध्ये पुरावा म्हणून सादर करू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, फक्त CCTV footage घेऊन उपयोग नाही आहे, तर त्याची सत्यता आणि त्याचं प्रमाणपत्र हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर पुन्हा कोर्टामध्ये जेव्हा CCTV footage तुम्ही दाखल करणार असाल त्यावेळेस या सर्व गोष्टींचा विचार करा आणि त्यानुसार सर्व गोष्टी तयार ठेवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लीगल लेन्सला सबस्क्राईब करा. Thank you.